शेतकरी म्हणजेच देशाचा कणा. या बळीराजाला आर्थिक बळ देण्यासाठी सरकार सदैव तत्पर राहिले आहे. मग दुष्काळ असो की अतिवृष्टी, कृषी पंपांना राज्यात दिवसा आणि रात्री आळीपाळीने वीज पुरवठा करण्यात येतो. पण पिकांना रात्री पाणी पुरवठा करताना शेतकऱ्यांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. हा प्रश्न सोडविण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी जून दोन हजार सतरा मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत आतापर्यंत पाचशे त्रेपन्न मेगावॅटचे सौर कृषी प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. त्यातून लाखभर शेतकऱ्यांना पंपासाठी दिवसा वीज पुरवठा होतो. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी खात्याची सूत्रे स्वीकारल्यानंतर ही योजना व्यापक करण्याचा निर्णय घेतला. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रत्येक जिल्ह्यात तीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर चालवण्याचे उद्दिष्ट त्यांनी ठरविले. मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दुसरा टप्पा सुरू करण्याचा.
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय.